कॅनडा यांनी अनेक अवॉर्ड दिले, अनेक अवॉर्ड दिले. अमेरिका, दक्षिण कोरिया, कॅनडा. ते जे अवॉर्ड मिळाले त्या अवॉर्डाची रक्कम त्याच्या व्याजातून दहा लाख रुपये दरवर्षी व्याज येतं. ते जे व्याज आहे तर त्याचे दहा लाख रुपये व्याज येतं. मग त्याचा मी शोध घेतो, कोण माणसं अशी आहेत की समाजासाठी आपलं जीवन समर्पित करणार आहेत, त्यांचा शोध घेतो. आणि जे पुरस्काराचे पैसे आहेत त्यातला पहिला पुरस्कार दोन लाख, दुसरा पुरस्कार दीड लाख, तिसरा पुरस्कार एक लाख आणि चौथा पुरस्कार एक लाख. हे सगळे दरवर्षी वितरित करतो, ठेवत नाही. माझं नाही तर मी कशाला ठेवू त्याला? समाजाने दिलं आहे, समाजाला अर्पण करायचं. त्याच्यामुळं माझ्या जीवनात जो आनंद आहे ना, आनंद, अरे लखपती करोडपतीला मिळत नसेल तर मी अनुभव करतो माझ्या आयुष्यात किती आनंद आहे, हे अनुभव करतो. आजपर्यंत नव्वद वर्षाच्या वयात खोकला नाही, फडसं नाही, पडसं नाही, ताप नाही, थंडी नाही, हे कशाचा परिणाम आहे? आनंद आहे. आनंदात मग्नात सगळी माणसं रस्त्याने पळतात आनंदासाठी, पळताना सगळे पळतात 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 आनंदासाठी. पण आनंद शोधतो शोधतात कुठं? बाहेर. अरे खरा आनंद बाहेर नाही, खरा आनंद आपल्या आतमध्ये आहे. तो सेवेतून मिळतो. सेवेमध्ये मानवसेवा, जनसेवा. जनसेवा ही ईश्वराची पूजा आहे. ती पूजा तुम्ही जेवढे कराल तेवढा गावाचा विकास होईल, समाजाचा विकास होईल, देशाचा विकास होईल. बऱ्याच लोकांनी गावाबद्दल बोललेत. गाव गाव जर तुम्हा गाव बदलल्याशिवाय देश बदलणार नाही. गांधीजी म्हणत होते, गावावरून देशाची परीक्षा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा. गावच भंगलं तर देशाला भ-, भविष्य कुठे? म्हणून आम्हाला पहिलं आपला गाव, समाज आणि देश याचा विचार केला आहे, तो मी करत आलो. आज माझ्याकडं मंदिरात राहतो, झोपण्याचा एक बिस्तर आहे, जेवणाचं एक ताट आहे.
काही ठेवलं नाही. माझं बँक अकाउंट कुठं असतं माहीत नाही. एवढे अवॉर्ड मिळाले, करोड करोडो रुपये अवॉर्ड मिळाले, पण माझा बँक अकाउंट कुठं असतो माहीत नाही. पण आनंद एवढा आहे जीवनामध्ये, लखपती करोडपतीला सुद्धा मिळत नसेल तो आनंद मी अनुभवतो माझ्या आयुष्यात. तो किती आहे, कसा आहे, शब्दाने व्यक्त होत नाही. तेव्हा मी हे तुम्ही सैनिक आहेत, तुमच्यापैकी काही जणांना शक्य झालं तर या. ते काम एक गावात झालेलं काम कसं आहे, ज्या गावात पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या, पस्तीस दारूच्या भट्ट्या, पस्तीस दारूच्या भट्ट्या आहेत, गावात सगळं विखुरलेलं आहे. अशा गावात आज बावीस वर्ष झालेत बिडी, सिगरेट, तंबाखू विक्रीला नाही, कुठच्याच दुकानात नाही, बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही. सिगरेट पिला आणि पैलवान झाला असं कधी ऐकलं का? का करतात? बिडी पिला पैलवान झाला, कोणी ऐकलं? का करतात? त्याला कारण मनाला लगाम लावणे. मन फार चंचल आहे, तेज आहे. त्या मनाला लगाम, मी माझ्या मनाला लगाम लावला म्हणून ठरवलं की लग्न नाही करायचं. घरच्या लोकांनी एवढा आग्रह केला, मुली आणलं दाखवायला, म्हणलं मला प-, पसंत नाही, नाकारला. आज किती काम मोठं झालं. सहा कायदे आले, सहा काय कायदे, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, लोकपाल, लोक आयुक्त, असे दहा कायदे आले सबंध देशासाठी, नुसतं गावासाठी नाही, देशासाठी. केवढं मोठं काम झालं. आज लोकपाल सारखा कायदा सबंध देशाला मिळाला, पण त्यासाठी बारा वर्ष लढलो दिल्लीमध्ये, आणि बारा वर्ष लढून तो कायदा आणला समाजाच्या भल्यासाठी. आज तुम्ही लोकपाल, लोकपाल, लोकायुक्त वाचा, त्याप्रमाणे काय करता येईल ते करा.
वेळ अधिक झालेला आहे, मी अधिक काही बोलत नाही. माझी विनंती एकच आहे, तुम्ही प्रतिज्ञा केली संघटन उभं करायचं, गावामध्ये संघटन, गा जिल्ह्यामध्ये संघटन, तालुका संघटन, स संघटन फार महत्त्वाचं आहे. संघटनेशिवाय शक्ती वाढत नाही. पण हे संघटन उभं करताना ज्यांनी हे संघटन करायचं त्यांचे आचार शुद्ध पाहिजे, शुद्ध आचार, विचार शुद्ध पाहिजे, जीवन निष्कलंक पाहिजे, निष्कलंक जीवनात त्याग पाहिजे, अपमान गिळायची शक्ती पाहिजे. हे गुण असेल तर तुमच्या शब्दाला वजन येईल. शुद्ध आचार, शुद्ध विचार, निष्कलंक जीवन, जीवनात त्याग, अपमान गिळायची शक्ती, एक गुण जर तुमच्या ठिकाणी असतील तर तुमच्या शब्दाला वजन येईल. आता पहा ना, मी एक फकीर माणूस आहे, मंदिरात राहणार, पण एक शब्द टाकला तर मोडत नाहीत कोणी. तर किती मोठा अधिकारी असो कोणी, कोण मोडत नाही, कारण आचार शुद्ध आहे, विचार शुद्ध आहे, जीवन निष्कलंक आहे, जीवनात त्याग आहे, अपमान पचवायची शक्ती आहे आणि सत्याच्या मार्गाने चालणार आहे. सत्य सत्य कधी सोडायचं नाही. आपल्यात ह्या उणीवा जर असल्या ना तर नाही होणार. म्हणून जे संघटन करायचं ते संघटन करताना या सर्व गोष्टींचा विचार करून संघटन करा. मग राळेगणसारखे गावं, असे अनेक बाजार हिवऱ्यासारखे गाव, कारण गा गांधीजी म्हणत होते गावावरून देशाची परीक्षा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा. गावच भंगत देशाला भविष्य कुठे नाही. गावच बदलावं लागतील, गाव बदलल्याशिवाय देश बदलणार नाही. म्हणून हे तुम्ही जो विचार करता त्यामध्ये ह्या गोष्टींचा विचार करा. अधिक काही बोलत नाही, वेळ जास्त झाल्यामुळं, पण तुम्हाला अधिक काही चर्चा करायची असेल तर कधी वेळ मिळाला तर या, पहा, त्याच्यातून काय करता येईल ते करा. काही प्रश्न असतील तर विचारा आणि त्याच्यातून पुढे वाटचाल करूया. धन्यवाद. जय हिंद.